तिकडून काय रिप्लाय आला? काय मुख्यमंत्र्याकडून, कलेक्टरकडून काय रिप्लाय? इथून तर गेले साहेब त्या, पण तिकडून काय आलं?
तिकून आलं म्हणजे त्यांनी लगेच उज्ज्वल साहेब वगैरे
काय पूर्ण अहो, ते एक झालं, दुसरं काय?
हो, निवेदन दिलं ना, हे काय बनवतो?
आपण पण होतो.
म्हणजे पीडितांनी तिथं जायचं.
आपल्याला असं म्हणता येणार नाही.
म्हणजे पीडितांनी तिथं जायचं, त्यांनी कधी यायचं? लोकांनी काय ना.
म्हणजे उपोषण बी करायचं तिथं बी जायचं.
तेव्हा आपला मुद्दा फक्त काय होता?
पण साहेब, समाधानकारक काही मिळालं नाही, खरं सांगायचं बरं का. वेळ मिळालेला नाही. फक्त गेलो गेलो बरं का, हा विषय आहे. जे खरं खरं आहे ते ते सांगतो मी तुम्हाला. गेलो, पत्र दिलं, हात लावला आणि पळाले, याला काय अर्थ आहे?
तर ठीक आहे, तुम्ही जे माग मागणी तुम्ही केली होती ती मागणी ती झाली, एक झाली ना, आपण मान्य करू. आपण एक मागणी त्यांची झाली. तुमच्या ज्या विषय आहेत ना, तर सात आठ मागण्यांपैकी किंवा चार पाच मागण्या तरी त्यांच्या पूर्ण झाल्या पाहिजे, जेणेकरून त्यांनाही समाधान वाटेल.
साहेब, एक मागणी तर तुमच्या हातातली आहे पोलीस डिपार्टमेंटच्या शेवटची.
सर,
जे पण आंदोलन झाले
आहेत त्यांनाही समजतंय.
त्याच्यावर करू ना आपण चर्चा. आम्ही ते म्हणत
जे लगेच
ते बी मान्य आहे.
हा, ते तर तुमच्या हातातला विषय आहे. ठीक आहे, कोर्टातला आपण समजू शकतो, इतर ठिकाणी पण झाले ना अनेक.
तेराला आंदोलन झालं.
अनेक आक्रोश, जनतेचा आक्रोश आहे साहेब.
कोर्टात कोणावर आणल्या का त्यांनी?
गेट वगैरे तोडलं.
आता तुम्ही जर कोर्टात येऊ ते ना पब्लिक प्लेस मध्ये, तर मग कसं जायचं लोकांनी? अहो, तुम्ही उघडं नव्हतं ना साहेब, तिकडे पोलीस होते जवळच तो
ते जनतेचा आक्रोश आहे ना ते.
समाजकंटक
ते वेगळं कोणी गालबोट लावतं साहेब.
हा जन आक्रोश होता.
हा, काही काही ते ठीक आहे ना साहेब.
आणि मग ज्याला तुम्ही भाकरी पोळ्या खाऊ घालू राहिले ज्या आरोपीला, तो कोण आहे? समाजकंटक आहे.
आणि सर्वांना सर्वांना आव्हान केलं होतं शांततेने घरी जा, पण त्यात काही दुसरा कोणीतरी वेगळे समाजकंटक आले आणि त्यांनी कोर्टावर कोर्टावर हल्ला त्यांनी केला.
तुम्हाला म्हणजे शासनाला तुम्ही आले ना शासनाच्या
म्हणजे आम्ही जे कार्यकर्ते तिथे होतो.
तुम्ही तुम्ही तर आम- आम्ही यांच्यासोबत नेहमी भेटतो, यांना विचारा तुम्ही, यांची दुकानं बिकानं बंद होती नाही तर यांची दुकानं फोडली असती त्यांनी. काय भरोसा त्यांचा?
साहेब ठीक आहे, पण शांततेच्या मार्गाने जो रास्ता रोको झाला तिथं तर शांततेचा मार्ग होता.
ते आम्ही नाही ते- ती मागणी आहे, ती आम्ही करू पूर्ण. ती मागणी करू पूर्ण आम्ही. असं नाही की आम्ही बघू, ज्या- ज्याचा सक्रिय रोल आहे त्याला आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
हा, त्यांचा त्यांचं सक्रिय रोल त्याला तुम्ही शिक्षा द्या.
ज्याचा नाही आहे त्याच्यावर नाही करू. आम्ही सगळे चार पाच हजार लोकांवर थोडी गुन्हा दाखल त्यामध्ये.
नाही नाही
जे आहेत तसे त्यांच्यावर कडक कारवाई.
सीसी कॅमेऱ्यामध्ये जे तिकडे कोर्टाच्या आवारात
परत कोर्टामध्ये जाऊन त्यांनी तसं करायला नाही पाहिजे.
नाही करायला.
म्हणजे लोकशाहीवर हल्ला केला आहे एका प्रकारे.
त्याची आम्ही निषेध केला ना त्याचा पण.
म्हणजे संविधानिक अं, इमारत आहे ती. आज कोर्ट झाला, उद्या पोलीस स्टेशनवर येतील, मग आमचा काही उपयोगच नाही. तुम्हीच कपडे घालून घ्या ना खाकी, कशाला तुम्ही येता मग? तुमची मागणी जी आहे ती बरोबर नाही
आरोपीने आरोप सिद्ध केलाय, त्याचं काय?
नाही नाही आपल्या जो खेळ आंदोलन झालंय ना त्याच्यावर पण
साहेब, ही वेळ का आली?
ही वेळ काय ते माहिती आहे का?
एक मिनिट, एक मिनिट.
आरोपी आहे.
कोर्टात नाही नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे.
आरोपीने सिद्ध केलंय, आरोपी आहे.
कोर्टावर एक मिनिट कोर्टावर हल्ला झाला, तुम्ही म्हणजे पोलीस स्टेशनला गेले, तुमची खाकी काय उपयोगाची? ही वेळ का आली?
आम्हीच पकडले पकडायला आली का दादा त्याला?
ही वेळ का आली?
आम्हीच पकडले ना अर्ध्या तासात त्याला पकडलं, त्याला कोर्टामध्ये आम्ही सदर करतोय. जर तसं आहे तर तुम्ही करा हजर.
कसं आम्ही त्याला साहेब, द्या आमच्या हाती, आम्ही मारतो आमच्या द्या तुम्ही आम्हाला.
असं बोलू नका.
निदर्शनात आम्ही आणून दिलं.
हो द्या, आमच्या काय गोळी होईल.
मुलीचा वडील, तुम्ही मला मारून टाका.
तुम्हाला काय माहिती?
ऐका एक मिनिट, तुमच्याकडून आतापर्यंत पंधरा दिवस झाले काहीच झालं नाही.
तुम्हाला काय माहिती? नाही, आम्ही ते सगळे करतो.
ऐकून घ्या एक मिनिट आता. हॅलो, पंधरा दिवस पासून मी कसा जगील आणू काय करा मला माहिती शे. मला पोटना गोळा जायची काय मला पोटना गोळा जायची.
बरोबर आहे.
जगदीश भाऊ, हे कोर्ट मॅटर असल्यामुळे
मला तुम्ही मारा.
आम्हालाही तुमच्या
एक काम करा, तुम्ही मला मारा नाही तर त्याला माझ्या माझ्या हवाले द्या.
आम्हालाही तुमच्या भावना समजत आहेत दादा.
काय?
पण काय आहे, आमचे हात बांधलेले
मी काय म्हणतोय, तुम्ही मला मारा नाही तर मला मला त्याला द्या माझ्याकडे.
आम्ही कायद्यानुसार
कोर्ट मॅटर चालल्यामुळे आपला यांच्या हातात नाही राहिलेले नाही, डिपार्टमेंटच्या हातात नाही
काय?
ऐकून घ्या बरं, तुमचं
राहिलेले.
दादा, पंधरा दिवस पासून मी कसा जगील आणू काय करा मला माहिती शे.
तुमचं दुःख समजतंय.
काय
मान्य मान्य आहे ना सर?
डिपार्टमेंटच्या हातात नाही राहिलेले.
माझ्या आमच्या हातात जर असतं ना समजून घे जरा.
कायदेशीर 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 बाबूच चालू आहे.
समजाव जरा.
न्यायालयीन असल्यामुळे ते बी काही करू शकत नाही, आपण बी काही करू शकत नाही. आता जे होईल
एक मिनिट, थोडा रिलॅक्स
होईल ना, थोडा वेळ लागेल, महिना पंधरा दिवसात होईल.
आपल्याला सगळ्यांना
तुझ्यापेक्षा जास्त भावना आमच्या
कळतं आम्हाला. ते तसं नाही.
आमच्या भावना त्याच्याहून जास्त तीव्र आहेत.
त्यांचा त्यांचा राग नाहीये, म्हणजे असं मुद्दाम नाही करत आहे, त्यांच्या भावना निघतायत.
नाही, आमच्या अतिशय तीव्र आहे.
त्यांच्या भावना निघतायत.
त्यांचं बरोबर आहे.
अजय भाऊ, आमच्या तीव्र आहे, पण परिस्थिती समजा आमची.
पंधरा दिवस पासून समजी राहून ना.
त्यांचं कर्तव्य होतं ते झालं, त्यांनी पार केलंय.
तुम्ही दुसऱ्या साहेबांना विचारा, त्यांना लहान मोठी मदत जेव्हा लागते आम्ही करतो त्यांना.
आता पुढचं जे आहे ते कोर्टात मॅटर आहे, कोर्ट होईल ना, थोडा वेळ लागेल आता.
हातातला विषय नाही आम्हाला.
आता आपल्याला फक्त वरूनच त्याची ऑर्डर करून घ्यावं लागेल, कायदा पास करून घ्यावा लागेल की यांना भर चौकात फाशी द्या.
हो, बिलकुल बिलकुल बिलकुल.
दादा, त्याला थोडं वेळ तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही पण अभ्यास केलेला आहे पूर्ण.
वेळ लागेल.
काहीतरी लेखी पत्र आलं पाहिजे. तुम्ही काय करू राहिले, काय
एकच म्हणणं आहे, तुम्ही तुमचं प्रोसिजर करा, आमचं आम्ही करतो. त्याच्यावर दुसरा निर्णय निघत नाही तर काय करणार? जर मुख्यमंत्री साहेब लेखी स्वरूपात आम्हाला लिहून देऊ शकत नाही तर काय फायदा आहे? आमचं लेकरू गेलं की आम्हाला न्याय मिळाला तरी लेकरू काही वापस येणार नाही, हा विषय. पण आम्हाला त्यांनी काहीतरी द्यावं ना, हा प्रश्न आहे.
तुम्ही शांततेच्या मार्गाने करा. आम्ही तुमच्या ज्या मागण्या आहेत ना, त्यांचा पाठपुरावा करू आणि तुमचं तुमचं दुःख म्हणजे आणि आम्हाला तुमच्यापेक्षा शंभर टक्के दुःख, म्हणजे शंभर अं, टक्के दुःख.